राज्यातल्या 246 नगर परिषदांचे सदस्य आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठी येत्या 2 डिसेंबरला होणार मतदान, तर 3 डिसेंबरला मतमोजणी, आचारसंहिता लागू. QS विश्वविद्यापीठ मानांकन 2026साठी भारतीय विद्यापीठांच्या मानांकनामध्ये वाढ, मानांकनामध्ये 54 विद्यापीठांचा समावेश. भारतीय युवकांच्या लाभाकरता संशोधन आणि नाविन्यतेला आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं शुभेच्छा संदेशामध्ये प्रतिपादन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान. 18 जिल्ह्यातल्या 121 जागांसाठी 3 कोटी 75 लाख मतदार, 1314 उमेदवारांची करणार निवड. सर्व प्रकारच्या दहशतवादाविषयी शून्य सहिष्णुता दाखवत त्याचा संयुक्त प्रतिकार करण्यासाठी भारत इस्रायल परराष्ट्र मंत्र्यांची बैठकीमध्ये सहमती. राज्य मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत उत्तन विरार सागरी सेतू प्रकल्प जोड रस्त्यानं वाढवणपर्यंत विस्तारण्यास मंजुरी. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आजारांच्या यादीमध्ये वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विशेष आजारांसाठी 10 लाखांपर्यंतचीही मदत दिली जाणार. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक जयंती यांची आज प्रकाश उत्सव म्हणून जयंती साजरी होत आहे. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त देशभरामध्ये दीपोत्सव. आणि भारतीय महिला क्रिकेटपटूंच्या मानांकनात वाढ, दीप्ती शर्माची चौथ्या क्रमांकावर झेप, तर जेमिमाचा पहिल्या 10 खेळाडूंमध्ये समावेश. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात.